मुलीला बघायला आला कशी तब्येत आहे काय बरी आहे आता डॉक्टरांनी सांगितले चार पाच दिवसापासून ॲडमिट होती तिकडेही तीन चार दिवस शाख मला माहीत नव्हतं पण मला माहीत झालं की आजारी म्हणून मग परवाही आलो होतो मी पण ते गडबडीत गेलो आज दिवसभर कार्यक्रम होते ते सगळे परवाचे आजचे कार्यक्रम होऊन पुन्हा ते करमान्या म्हणून फोनवर रडायला आले तर पुन्हा आज पुन्हा भेटायला आलो आता पण बरी तब्येत बरी आणखीन काय पाच सहा दिवस सुट्टी होणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे बहुतेक आणखीन आजार आहेच चोवीस तारखेच्या तुमच्या तारखेकडे आता सरकार सहित सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे काय असणार चोवीस तारखेला कसं समाजाला आव्हान करतो आज मुलीला भेटायला आलो तसंच उद्या आईला पण भेटायला जायचं मला आत्ताच माहिती कळाली की माझ्या उद्या आईचं पण ऑपरेशन तेही मला माहीत नव्हतं आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार एवढंच मी तुम्हाला सांगू शकेल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतल्याशिवाय बऱ्या का नाही कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचा यालासुद्धा काही मर्यादा आहे समाजानेच का अन्याय सहन करायचा बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला तुम्ही सूचना काढलेल्या असतानाही त्या त्याआधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपत्रित असूनही परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटायला ठरलेलं म्हणल्याच नंतर आम्हाला तुम्हाला, तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार आहे चोवीसला समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाजाने आम्ही मिळून करून शेवटी मालक समाज आहे मात्र हे जाहीरपणानं सांगतो अनेकांचं लक्ष चोवीसला याच्यासाठी लागलंय लाग की मनोज जरांगे पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय का का निर्णय घेतील कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जवळ आल्या हा राजकारण आपला मार्गच नाही मी आजच नाही बोलत हा एखादा विषय राग व्यक्त करायचं किंवा नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याचे विषय आग पाकड करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याचं काही कारण नाही जो बोलतो त्याच्याच विरोधात कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सांगू आणि मी ते करू भी शकत नाही मी मरेपर्यंत माझ्या समाजाची काही नाही करू शकत कारण ओबीसी तो नारा सिंगल्याशिवाय आम्हाला मी सोडत हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही कसल्याच परिस्थितीत नाही बदल करू शकत आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र आहे आता समाज चोवीस तारखेला काय निर्णयाकड कुंकड हे जात आहे हे आज नाही सांगू शकत मी परंतु महाराष्ट्रातला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं आहे की आपण हे आहोत मराठा समाजही वकील बांधव येणार आहेत डॉक्टर बांधव येणार आहेत अभ्यासक येणार आहेत स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत कामरून उपोषण करते साखळी उपोषण करते हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत कारण आता सगळीच चर्चा एकूण होणार आहे कारण अन्याय बघा ना कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आता गुन्हे दाखल करण्याचं म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचंच काम सुरू आहे ना चार दोन मराठ्यांचे आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या विटीच धरायचं कारण आम्ही बहुसंख्या नाही त्या राज्यात आणि आम्हाला विटीच धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय ना कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे तारखेला बघूयात आम्ही सगळे एकत्र येतो शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे समाजात तारखेला बघूयात आम्ही सगळे एकत्र येतो मंडप उभारणीचं काम सुरू आहे अंतरवादी समाजात शब्द पुढे नाही पण समाजाला जर भूमिका घ्यायला लावलं तुम्हाला मागे हात नाही माझा नाही दादा मार्ग राजकारण मार्ग नाही मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे पण समाजाला कुठतरी एवढा मोठा अन्याय एवढा मोठ्या संख्येनं समाज असतो ना सहन करणंही शक्य नाही दुसऱ्याच्या मताची यांना भी भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं पण मराठ्यांचीही कुठे एकजुटीची एक भीती वाटली पाहिजे शंभर टक्के मराठ्यांच्या एकमताची भीती एक एकजुटीची भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे याच्यावर माझंसुद्धा एकमत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे कारण जर एवढा मोठा समाज असू एवढे मोठे लेकर करोडोंना अन्याय सहन करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं असून उपयोग काय त्याचा दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळ करायला निघालेत आपल्याला कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणार आहे आणि आता काय चोवीस तारखेला होतंय त्यावरती संबंध बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार आहे एकूण सत्तर वर्षातल्या विषयापासूनची वर सगळी चर्चा होणार आहे पण ही चर्चा पहिल्यांदीच असणार आहे लोकांना ही ऐकायला मिळालेली आणि सरकारला पण सरकारनं सुद्धा काय आता बघा ना तुम्ही कालपर्यंत गुन्हे मागायच म्हणजे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायचे गुन्हे मागे घेतले आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले ही कुठली भूमिका आहे तुमची परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले ज्याची नोंद मिळाले त्याचे त्यालाही दोन दोन महिने झाले अर्ज पडून येत त्यांचे एसपी यांच्या पुढे असते का एसपी म्हणतात वरून आदेश काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे इथून तुम्हाला झोपले होते का सरकार गृहमंत्री पाठीमागे झोपले होते का तवाच करायचे ना आता काय कारण आहे तुमचं करायचे आणि कुठं बीडचे नांदेडची एसपी अंतरवालीच्या लोकांना बोलतात मग तुम्ही दबाव न लागले अंतर्वालीचे लोक आंदोलन म्हणून ते अंतरवाली मराठ्यांसाठी लढती म्हणून तुम्हाला तिथले लोक गुंतवायचे आणि त्यांचा दबावता आणायचा उलट गृहमंत्र्याचे हेही लक्षात येत नाही तुम्ही जितका त्रास देता तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागले मोठी फळी तयार व्हायला लागली काल परिणाम दिसला असं कसा असं होता न सांगा त्याच्यावर अनबी शानपणाची भूमिका गृहमंत्र्याला आली आणखी ते ते ले ले हे परळीतली पहिली घटना असं निती असली तिथं नव्वद हजारापेक्षा ते एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते ही पहिली घटना असं जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला ते बघण्यासारखं आता इतक्या ताकतेनं मराठी तिथली उसाळलेली होती कोणत्या हे रोडवर तितकेच लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तिथं होतेच परंतु तुम्हाला व्हिडिओ नाही करते आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्यावर करते नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते आणि ते मी ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्याला कळत नाही माझ्या मागे लोक आहेत काय मागे आहेत काय सांगायचं दहा टक्के मराठी आनंद आहेत दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आहेत आणि इकडं कशाला आला म्हणून लाखा लाखा लाख, स्वभाव आला आमची बैठक येत बैठकवरती मोठ्याचं ग्राउंड पुरलं नाही तुम्ही कोणाला विचारा तिथल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत तिथं मोठमोठ्या नेते आहेत सगळ्या पक्ष आहेत त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जात सहज रीतीनं भरले ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक याच्या अंतर गृहमंत्र्यांना कळालं पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठीवर गुन्हे दाखल करत राहा दा, मराठी मोठमोठ्या फौजा माझ्या बाजूने तयार व्हायला चांगलं काम करतील गृहमंत्री पण आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी त्याच्याकडे कसं शेवटी म्हणतातच ना की न्यायमंदिर न्याय देईन घटना आणि कायदा त्याच्यासाठी जनतेसाठी कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानगी नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असं त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपी न काय दबाव आणून ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवस आचारसंहिता लागलेली मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होते का म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा पण डाव खेळतो पोलिसांना आम्ही दोषी देत नाही गृहमंत्र्यांनी तेही डाव खेळायला मान्य न्यायालयानं सांगितलं असं नाही करू शकत कर तुम्ही हा कोणाला अंतर तर तेच केलं मंडप उचलून टाका आम करा आम्ही लोकशाहीच्या मार्गाने कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालू आहे ते कसं काय उचलणार तुम्ही मंडप त्या मंडपला घातलं देणार नाही मी हा तुमचे नियम पाळून आम्ही करणार आदर्श आचारसंहितेचे नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललेलो परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळेल की न्यायमंदिर तुम्ही कितीही सरकारनं अन्याय केला तर ही तिसरी वेळ न्याय मंदिरानं आम्हाला न्याय दिला मंडपही उचलू देणार नाहीत उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण अमरून उपोषण तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तर हे त्यांचं तेच चालू आहे मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच विचार करावा लागणार कर आहे आणि याचे आपण सांगतो मराठे तर विचार करणारच आणि मराठे झुंजही देणार आहेत परंतु छोट्या छोट्या जाती ज्या राज्यात त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं बघू एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार ओबीसी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव का यांचं काय यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं की ते दडपण आणू ते हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका